नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे कर्नाटक येथे आणि कर्नाटक येथील nipani या शहराच्या ठिकाणी जात असतानाच एक छोटं gayakavadi म्हणून छोटंसं गाव लागतं. तर या ठिकाणी असलेलं आज आपल्याला गणेश मंदिर बघायचं आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकताय, इकडे आहे गणेश मंदिर. तर चला आपण पाहूयात हे गणेश मंदिर. मंदिराचा परिसर खूप छान आहे आणि आजूबाजूला अशी उंच अशी झाडं लावलेली आहेत. इकडे वडाचं झाड दिसतंय आपल्याला आणि हा मंदिराचा सुंदर असा परिसर आहे. आणि पाठीमागे बघू शकताय, हा आहे मुरगुडहून nipani या गावी जाणारा रोड आणि याच्या बाजूलाच हे मंदिर आहे. तर चला आता आपण आतमध्ये मंदिरात जाऊयात आणि मंदिर कशा प्रकारचं आहे ते आपण पाहूयात. इथं आल्यानंतर उंच असा हॉल आहे सुंदर असा आणि इकडे आपल्याला समोर मंदिर बघायला मिळते. तर मी आलो या मंदिराच्या समोरच्या बाजूला आणि श्री गणेश मंदिर गायकवाडवाडी gayakavadi इथलं हे आतलं मंदिर पाहायचं आहे आपल्याला. मंदिराला वरती आल्यानंतर छोट्या पायऱ्या आहेत. मंदिराचं सुशोभीकरण अत्यंत सुंदर प्रकारे केलेलं आहे. हे आहे आतमध्ये जाणारं मुख्यद्वार. आता मी आतमध्ये जातोय. समोर आपल्याला सुंदर असं मूषकराज दिसतात. खूप सुंदर डिझायनिंग केलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी मूर्ती आहे. मोहक असं हे रूप आहे मूषकाचं. आणि समोर आपल्याला इकडे कासव पाहायला भेटतंय. आणि हा आहे मंदिराचा सभा हॉल. मंदिराचं वातावरण अगदी छान सुंदर आहे, शांत असं आहे आणि आतील मूर्ती तर अगदी मनमोहक अशी आहे. वरती गर्भगृहाला जाताना दोन्ही बाजूला अशा पायऱ्या आहेत. तर मी एका मार्गाने वरती जातोय आणि आतमध्ये आपण गणेशाची सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. सुबक अशी छान मूर्ती आहे.
हे आहे आतलं गर्भगृह. तुम्ही बघू शकता छोटंसं असं पंचकोनी असं गर्भगृह आहे. आणि मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण याचा प्रदक्षिणा मार्ग पाहूयात. आता मी जातोय प्रदक्षिणा मार्गाकडे आणि आपल्याला प्रदक्षिणा घेत असतानाच आपल्याला ही दोन्ही बाजूने असं छोट्या खिडक्या आहेत, त्यातूनही याचं दर्शन घेता येते. तर मी आलोय आता मंदिराच्या मागच्या बाजूला आणि इथून आता मी पुढे जातोय. पुढे आल्यानंतर एक आपल्याला इकडे या बाजूला एक खिडकी दिसते, त्यामधूनही आपल्याला सुंदर असं दर्शन घेता येते. आणि याचा दरवाजा पाहिला तर अत्यंत सुरेख असं नक्षीकाम केलेलं आहे. सुंदर असं दरवाजाचं डिझाईन आहे. वरती पाहिलं तर आपल्याला श्री लक्ष्मी मातेची मूर्ती दिसते. दोन्ही बाजूला गज आहेत आणि सुंदर असं हे मंदिर आहे. इथून तुम्ही समोरच्या बाजूला आल्यानंतर समोरची बाजू दिसते आपल्याला, तिथून मी आता आत आलो आहे आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी अशाच प्रकारची मंदिरं आपल्या भागातील आजूबाजूच्या परिसरातील दाखवत असतो. प्रत्येक खेड्यातील लहान मोठी छोटी मोठी सर्व प्रकारची मंदिरं दाखवत असतो. त्यामुळं चॅनलला भेट द्या आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.